अक्कलकुवा तालुक्यात भारतीय जनता पार्टी व काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश. भारतीय जनता पक्षाचे डॉ विजयकुमार गावित यांचे कट्टर समर्थक श्री यशवंत नाईक व बबिता नाईक तसेच देव मोगरा पुनर्वसन येथील गंभीर वसावे यांनी आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेत शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. अक्कलकुवा तालुक्यातील देव मोगरा पुनर्वसन येथे आयोजित शिवसेनेच्या प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी भारतीय जनता पक्षाचे व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी आमदार आमश्या दादा पाडवी, यशवंत नाईक, गंभीर पाडवी, विनोद वळवी, रवींद्र पाडवी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती शंकर दादा पाडवी, शिवसेना युवासेना लोकसभा अध्यक्ष ललित जाट, सरपंच कल्पना वसावे, विनोद वळवी, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, दुर्गाताई पाडवी, नीता माळी, प्रा दिनेश खरात, पंचायत समिती सदस्य आनंद दादा वसावे, सरपंच राजेंद्र वसावे, शहर प्रमुख रावेंद्र चंदेल, युवासेनेचे रोहित चौधरी, गंभीर वसावे, रवींद्र पाडवी, हरिश्चंद्र तडवी, जयवंत पाडवी, गोलू चंदेल, रवी पाडवी, संजय ठाकरे, इम्रान पठाण, अविनाश बिराडे, दिजू वसावे, सुरेश पाडवी, प्रकाश पाडवी, जगदीश पवार, स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच तसेच देव मोगरा पुनर्वसन गावातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमांचे सूत्रसंचलन ललित जाट यांनी केले.